राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जी समिती स्थापन करण्यात आली होती या सगळ्याच्या अभ्यासासाठी त्यांच्याकडून एक अहवाल सादर करण्यात आलाय आणि धोरणामध्ये बदल करा असं या समितीनं सुचवलंय. तज्ज्ञ समितीनं आपला अहवाल सरकारला सुपूर्द केलाय. पंधरा दिवसात या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे आणि आगामी सांस्कृतिक धोरणामध्ये राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांच्या उंची संदर्भात नियम ठरवण्याची शिफारस केली जावी, शिल्पांची कलात्मकता सुद्धा जोपासली जावी, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न व्हावेत असं तज्ज्ञ समितीनं म्हटलंय, तशी शिफारस केली आहे. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. शेखर, हा अहवाल जो आता सादर करण्यात आलेला आहे, काय नेमक्या त्याच्यामध्ये शिफारसी आहेत आणि कधीपर्यंत हा निर्णय समोर येऊ शकतो या संदर्भातला?
रिद्धी, धोरण जे आहे ते त्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये जाहीर होणार आहे आणि तत्पूर्वीच समितीनं ही महत्त्वपूर्ण शिफारस जी आहे ती केलेली आहे.
हम्म.
यासाठी एक समिती देखील बनवण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून पुतळ्यांची जे महापुरुष आहेत त्यांच्या पुतळ्यांची उंची किती असावी आणि त्या पुतळ्या बनवत असताना जी कलात्मकता असते ती कशा पद्धतीची असावी या संदर्भातलं सविस्तर शिफारस जी आहे ती या समितीकडून आता देण्यात आलेली आहे. हे धोरण जे बनत असणार आहे त्या धोरण बनत असताना ह्या महत्त्वपूर्ण बाबी ज्या आहेत त्या शासनाने देखील त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे.
हम्म.
अशा पद्धतीची ही शिफारस सगळी असणार आहे. त्यामुळे नक्कीच या शिफारशीच्या अनुषंगानं आगामी धोरण जे जाहीर होणार आहे त्या धोरणामध्ये याचा समावेश करणार का आणि या संदर्भात कशा पद्धतीने शासन जे आहे ते प्रयत्न करणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म. निश्चित जी, अगदी शेखर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.